पावसाळ्यात अनेकदा भिंती, शेल्फ्स आणि सिंकच्या कोपऱ्यात बुरशी जमा होऊ लागते. त्यामुळे लोक बाजारात मिळणारे केमिकल क्लीनर आणि अँटीफंगल स्प्रे वापरतात, परंतु काही घरगुती उपाय देखील त्यावर परिणामकारक ठरू शकतात. तुळस ही एक अशी वनस्पती आहे जी धार्मिकच नाही तर औषधी वनस्पती म्हणून देखील ओळखली जाते. तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीव्हायरल असे गुणधर्म असतात. तिचा तीव्र सुगंध डास आणि कीटकांना दूर ठेवतो आणि वातावरणात असलेल्या बुरशीच्या वाढीस देखील प्रतिबंध करतो. डोंगराळ भागात बहुतेक लोक पावसाळ्यात स्वयंपाकघरात ओलसर भागात तुळशीची पाने ठेवतात, ज्यामुळे बुरशी आपोआप कमी होऊन नाहीशी होते. पण याचा वापर कसा करायचा जाणून घेऊयात. तुळशीची काही पाने घ्या, ती वाळवा. त्यानंतर ज्या भागात ओलावा आहे त्या भागात ती पाने ठेवा. तुळशीचा नैसर्गिक सुगंध तिथली हवा शुद्ध करतो आणि बुरशी येण्यास प्रतिबंधक करतो. तुळशीचा हाच उपाय केवळ प्रभावी नाही तर नैसर्गिक आणि सुरक्षित देखील आहे. तुम्हालाही अशा काही टिप्स माहीत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.